नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत असाल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण केलेली केळ्यांची लागवड. आपण जी लागवड केलेली आहे ही तीन प्रकारची केळ्यांची लागवड आहे. आपण बघणार आहोत कोणत्या कोणत्या प्रकारची केळी आहेत ते. आपण आता जे उभे आहोत ही आहे जिरा केळी. आणि केळीचे झाड एक असं वैशिष्ट्य आहे, एकदा तुम्ही एक झाड लावलं की त्याच्यापासून रोपं ही ॲटोमॅटिकली येण्याची सुरुवात होतात. जसं आता इथे तुम्ही पाहू शकता तीन प्रकारचे केळ्याचे प्रकार आहेत. पहिला हा प्रकार आहे. आता हे जे रोप आहे हे मोठं रोप आहे, पण जर तुम्ही इथे पाहायला गेलात, हे बघा, हा एक दुसरा रोप आहे. हा इथे छोटासा एक रोप आहे बघा, हे बघा, हा आणखी एक आहे इथे, तिसरा रोप आहे, हा इकडे एक आहे, हे बघा, हा पहा, म्हणजे इथे हा चौथा रोप आलेला आहे. ही जी रोपं आहेत ना ही ॲटोमॅटिकली वाढत जातात. हे एक वैशिष्ट्य आहे केळीच्या झाडाचं. त्याच्यानंतर आपण इकडे पुढे पाहूया दुसरी झाडं जी आहेत. बघा, ही एक केळीचा प्रकार आहे आणि ह्याला हे गावठी केळ आहे. ह्याला गाव गावच्या भाषेमध्ये म्हैस केळा बोलला जातो. ॲक्च्युली मला पण ह्या झाडाचं नाव परफेक्ट माहिती नाही, पण म्हैस केळा बोलतात त्याला. आता हे बघा, इथे जवळजवळ आठ ते दहा झाडं आहेत इथे या केळीचे. हे पण एक एकच रोप लावलेलं, पण त्याला मल्टीमध्ये वाढत गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत तिसरी जी केळ्याची जात आहे ती बघण्यासाठी. चला आपण पुढच्या केळीच्या झाडाकडे जाऊया. आणि हे जे झाड आहे मित्रांनो केळीचं पुढ तिसरं झाड, हे मी जवळजवळ तीस किलोमीटरवरून आणलेलं आहे. आणि ते मार्केटमध्ये जे केळे मिळतात त्या केळ्याचा प्रकार आहे तो, त्या केळ्यासारखे आहेत ते. आणि मार्केटमध्ये याला स्कोप भरपूर आहे. हे पहा, हा रोप आहे, हा तीस किलोमीटरवरून मी आणलेला आहे, शेतामध्ये लावले. आता हा आपण एक लावलेला, त्याला जोडून हा दुसरा एक रोप जो आहे हा सेम झालेला आहे, सेम वाढलेला आहे बघा. आणि आता हा छोटा एक रोप इथे येतोय, मोड येतात त्याला, म्हणजे आलेला आहे. म्हणजे एक आणला, दोन झालेले आहेत. अजून पुढे वाढतील झाडं हळूहळू. हे पहा, आणि याच्या जोडीला पाहू शकता तुम्ही बाकीच्या झाडांची लागवड केलेली आहे आपण. आता ही सुपारीची रोपं आहेत, ही सुपारीची रोपं. त्याच्यानंतर लिंबूचं रोप आहे. हे पाही सगळी सुपारीची रोपं आहेत. नारळ आहे, आपण लिंबू आहे. इकडे पुढे पाहू शकता तुम्ही, ही नारळाची लागवड गेल्या वर्षीची आहे. हे आता बाबा आलेले गावाला, त्याने हे सुपारीची रोपं लावून गेलेले आहेत. पहिली रोपं एकत्र सगळी होती, त्यांना मग वेगळे करून आता वेगळ्या ठिकाणी लावले आहेत. त्याच्यानंतर हे पपयाचं झाड आहे. हे दोन रोपं छोटी मी आणून लावलेली, आता मोठी वाढत चालली आहे ते. आजही मी रोपं आणलेली आहेत तीन चार, ते पण आता लावणार आहे मी थोड्या वेळाने. आणि हे आहे अननसचं झाड, पाहू शकता मित्रांनो, वेगळी लागवड केलेली आहे आपण. त्याच्यानंतर हे काजूचं झाड आहे, कोकणातला मेवा. आणि ही आता भा भाजीची लागवड, भेंड्यांची लागवड केलेली आहे सगळे. भेंडी आहे, ते पूर्ण बांधायला लावले आहेत. वांगी आहेत, हे पहा, काही झाडांना वांगी पण आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही, वांगी आलेली आहेत. जे नवीन शेवग्याचं झाड लावलेलं आहे आपण. शेवग्याचा डिमांड भरपूर आहे. याचा जो शेवग्याचा पाला आहे हा डायबिटीससाठी पण खूप उपयोगी ठरते याची पावडर. याची ह्या पानांची पावडर करून ऑनलाईनला पण ती विकायला पावडर आहे, तुम्ही ऑनलाईनला सर्च करून बघू शकता. ह्या शेवग्याचं खूप महत्त्व आहे. याच्यापासून पाल्यापासून पावडर बनवून ते पण सगळ्या आजारात उपयोगी ठरते, जसं डायबिटीससाठी स्पेशल आहे. आणि बाकीचे जे आहेत आपण खाण्यासाठी पण शेंगा ते वापरू शकतो. हे पहा, हा दुसरा झाड आहे शेवग्याचा, हा दुसरा झाड आहे शेवग्याची. पण आपण जवळजवळ पाच ते दहा झाडं लावलेली आहेत. पुढे पाहूया. हे पहा, हे तिसरं झाड आहे. आणि बाकीची झाडं तिकडे पाठी तुम्हाला दिसतील, हे बघा पाठी आहेत तिकडे, जो तीन चार झाडं बाहेर आहेत. वेगवेगळ्या प्रकारची लागवड, जसं शेवगा असेल, सुपारी, नारळ, वांगी, मिरची, हळद, काळी मिरी पण आहे, ती पण आपण पाहूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतर आवडली तर नक्की व्हिडिओला क कमेंट करा, शेअर करा आणि लाईक.